वांद्रे रेक्लमेशन इथल्या एका इमारतीतल्या फ्लॅटमध्ये एका वृद्ध महिलेचा कुजलेला मृतदेह आढळला. एक आठवड्यापूर्वी झालेल्या खुनाचा तपास पोलिसांनी मृतदेह सापडल्यानंतर 2 तासात लावला. यातली महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे इमारतीत सीसीटीव्ही नसताना पोलिसांनी आरोपी शोधला तो सीसीटीव्हीच्याच आधारे. नमस्कार, मी हर्षदा परब. 11 फेब्रुवारीला वांद्रे रेक्लमेशन जवळच्या एका बिल्डिंगमध्ये येत असलेल्या दुर्गंधीनंतर तिथल्या एका रहिवाशानं सेक्रेटरीला आणि पोलिसांना फोन केला. तेव्हा त्या बंद घरात पोलिसांना आढळला एक 64 वर्षांच्या महिलेचा कुजलेल्या अवस्थेतला मृतदेह, ज्या महिलेचा आठवड्याभरापूर्वी खून झाला होता. रेखा खोंडे यांच्या पतीचं 2017 मध्ये निधन झालं होतं. त्यांची मुलगी दृष्टी काही दिवसांपूर्वीच मालाडमध्ये शिफ्ट झाली होती. रेखा एकट्या राहत होत्या. या परिसरातच राहणारा शरीफ अली शेख हा 25 वर्षांचा मुलगा रेखांना त्यांच्या छोट्या मोठ्या कामांसाठी मदत करायचा. बँकेत जाणं, डॉक्टरकडे जाणं, वस्तू आणणं अशा कामांमध्ये तो त्यांना मदत करायचा. रेखा यांची मुलगी दृष्टी आणि रेखा यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्यासाठीही शरीफची रेखांना मदत व्हायची. या सगळ्यामुळे शरीफ अलीनं रेखा यांचा विश्वास संपादन केला. रेखा यांच्या घरी जाणाऱ्या शरीफने त्यानंतर रेखा यांच्या मोबाईलवरनं स्वतःच्या मोबाईलवर हळूहळू पैसे ट्रान्सफर करायला सुरुवात केली. 5 फेब्रुवारीला रेखा यांच्या ही बाब लक्षात आली. त्यानंतर रेखा यांनी शरीफला फोन करून घरी बोलावलं आणि त्यांच्या नकळत पैसे ट्रान्सफर केल्याप्रकरणी जाब विचारला. त्यावेळी शरीफ आणि रेखा यांच्यात भांडण झालं. रेखा यांनी शरीफने घेतलेले पैसे परत मागितले. त्यानंतर मग शरीफनं रागाच्या भरात रेखांचे हात बांधले आणि गळा आवळला, ज्यात रेखांचा मृत्यू झाला. पोलिसांना 11 फेब्रुवारीला ज्या दिवशी रेखा यांचा मृतदेह सापडला तेव्हाच त्यांना शरीफवर संशय आला असं पोलिसांचं म्हणणं आहे. रेखा यांचा खून बाहेरच्या व्यक्तीनं केलाय अशा काही खुणा पोलिसांना त्यांच्या घरात आढळल्या नाहीत. ज्याला पोलिसांच्या भाषेत सांगायचं तर फोर्स एंट्री झाल्याचं आढळलं नव्हतं. तसंच ज्या दिवशी पोलिसांनी रेखा यांच्या घराचा दरवाजा फोडला त्या दिवशी शरीफ आपल्या ऑफिसची शिफ्ट हाफ डे मध्ये संपवूनच परत आला होता. पोलिसांना खोडेचं घर उघडता यावं यासाठी त्यांना रेखा यांच्या मुलीला दृष्टीला फोन केला आणि तिच्याकडे असणारी चावी घेऊन यायला सांगितलं. पोलिसांच्या चौकशीवेळीही शरीफनं पोलिसांना रेखा यांच्याबद्दल आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल पुरेपूर माहिती दिली. शरीफवर पोलिसांचा संशय होता आणि त्या दृष्टीनंही पोलिसांनी तपास सुरू केला. ज्या दिवशी रेखांचा खून झाला त्या दिवशी त्यांच्या मोबाईलवर दुपारी 2 नंतर 50 मिस्ड कॉल होते. तेव्हा त्यांनी अंदाज लावला की 2च्या आधी कधीतरी रेखा यांची हत्या झाली असावी. रेखा राहत असलेल्या इमारतीत सीसीटीव्ही कॅमेरा नव्हता, त्यामुळे रेखा यांच्या इमारतीत त्यावेळेस कोण आलं गेलं याच्याबद्दलची माहिती पोलिसांना मिळत नव्हती. तेव्हा मग पोलिसांनी रेखा राहत असलेल्या इमारतीच्या शेजारच्या इमारतीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधनं माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यात त्यांना शरीफ रेखा यांच्या इमारतीतनं 5 फेब्रुवारीला साधारण 2 वाजल्याच्या आधी बाहेर येत असल्याचं आढळलं. पोलिसांनी जेव्हा शरीफची चौकशी केली तेव्हा पोलिसांकडे शरीफने आपला गुन्हा कबूल केला. शरीफ हा रेखा यांची मुलगी दृष्टी हिच्या शाळेत आणि कॉलेजातही होता.
Cryptocurrency त झालेला लॉस आणि पार्ट्यांमध्ये उधळलेले पैसे यामुळे शरीफला 15 लाख रुपयांचं कर्ज झालं होतं. ते कर्ज त्याला रेखा यांच्याकडनं पैसे घेऊन फेडायचं होतं. शरीफला पोलिसांनी आता अटक केली आहे. शेजारच्या इमारतीतलं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी टेक्निकल एव्हिडन्स म्हणून वापरलंय.